ज्यांना असं वाटतं ही सुरुवात आहे, त्यांनी हे विचार की आपण इथे एक विचार मंथन पण जरुरी आहे. या ठिकाणी महात्मा म्हणूनच उपस्थित आहेत की आपण जे काही करतोय याचं विचार मंथनही झालं पाहिजे, ते दोन विचार चिंतन पण झालं पाहिजे.
अर्थ या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नेमकं काय रूपरेषा होती आणि जिल्ह्याभरात कसा प्रतिसाद आहे?
आजची रूपरेषा होती की बांगलादेशमध्ये अमानुष अत्याचार जे अल्पसंख्याक बांधवांवर होत आहेत, तिथे असलेले जे अल्पसंख्याक आहेत शीख, जैन, बौद्ध, हिंदू या सर्वांवर, तर ते अमानुष आहेत आणि खूप असह्य आहेत. तर त्या संदर्भात निषेध आपल्या जिल्ह्याने नोंदवला पाहिजे अशी आमची सगळ्या संतांची इच्छा होती आणि त्यानुसार आज सोळा तारखेला कडकडीत बंद सर्वांनी पाळून निषेध व्यक्त करावा यासाठी आजचा बंद घोषित केला होता आणि संपूर्ण जिल्ह्यात खूप चांगला प्रतिसाद सर्वांनी दिला. मी त्यासाठी सर्वांना धन्यवादही देतो.
महाराज, तुम्ही आपल्या मार्गदर्शन करताना म्हटलं की हिंदू समाज हा सहिष्णू समाज आहे, पण जर समजा अशा पद्धतीने अत्याचार होत असतील तर ही सुरुवात असेल. नेमकं आपला सांगण्याचा मतितार्थ काय होता ते?
माझा मतितार्थ हिंदू सहिष्णू आहे की हमें कायम आपण बघितलं हिंदूंवर वेगवेगळ्या प्रकाराची आक्रमणं, ते वेब सिरीजच्या माध्यमातून असतील, फिल्मच्या माध्यमातून, सिरियलच्या माध्यमातून असतील, हिंदूंचे देवी देवता असतील, जे उत्सव असतील, प्रत्येक वेळेला त्याला टार्गेट केलं जातं आश्रमसारख्या वेब सिरीज काढून वगैरे. तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे. तर याचा फायदा घेतला जातोय का असा माझा प्रश्न आहे. आजही हिंदू सहिष्णूच आहे. हिंदू वसुधैव कुटुंबकम या नात्याने या देशामध्ये वावरतो आहे. त्याने कधीच कोणत्या मुस्लिम बांधवाला हिंदू करायचा आग्रह केला नाही, ख्रिश्चनांना हिंदू करायचा आग्रह केला नाही, परंतु कायम हिंदूंवर ही सगळी आक्रमणं होत आहेत. तर मला त्याबद्दल खेद व्यक्त करायचा होता की हिंदूंसोबत असं व्हायला नको, जो हिंदू सर्वांना सोबत घेऊन चालायची मानसिकता ठेवत असतो.
बांगलादेशमध्ये आता जे हिंदू बांधवांवर अत्याचार होत आहे तर भारत सरकारकडून नेमकी काय अपेक्षा व्यक्त कराल की काय पावलं उचलली पाहिजे?
भारत सरकारकडून आमची अपेक्षा आहे की भारत सरकारने पाऊल उचलावं, बांगलादेशशी बोलावं. बोलतंय सरकार, मी माहिती घेतली आणि पटकन म्हणजे कारण की दररोज आम्ही त्या ठिकाणी बघतोय फेसबुक आणि मीडियाच्या, सोशल मीडियाच्या तुमच्याच माध्यमातून की खूप भयानक तिथली परिस्थिती आहे, जाळपोळ होते आहे, काय काय सगळं सुरू आहे. ते लवकरात लवकर कसं थांबेल याच्यासाठी मानवाधिकार आयोगाने पण प्रयत्न करावे, केंद्र सरकारने पण प्रयत्न करावे. आणि आमचेच जे बांधव बांगलादेशमध्ये आहेत त्यांना फक्त भारत हाच एक चांगला मित्र आहे, भारत हा एक देश आहे ज्या ठिकाणी ते हिंदू सुरक्षित राहू शकतात. म्हणून एक भारत म्हणून, भारतीय म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य आहे आणि सरकारने लवकरात लवकर हे वातावरण शांत करायचे प्रयत्न करावे.